फ्रेंड्स, आम्ही आलो शॉपिंग मध्ये.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलोय आज मॉलला.
आम्ही शॉपिंग मध्ये पण आलोय.
आणि
शॉपिंग मध्ये नाही, शॉपिंग करण्यासाठी आलोय.
शॉपिंगमध्ये शॉपिंग करायला आलोय आम्ही.
हा, स्वीटूला मॉल मधून शॉपिंग करायची.
हो, तर या अगोदर आम्ही द pavilion मॉलला येऊन गेलो होतो. मी, स्वीटू आणि स्वीटूचे पप्पा. उत्कर्ष तेव्हा गावाला गेलेला होता, हो ना?
ते तू आम्ही आलो.
है ना, गावाला गेला होता ना तू? हा, उत्कर्ष तेव्हा गावाला गेलेला होता, तेव्हा आम्ही आलो होतो आणि आज आम्ही सगळेजण आलो आहेत. तर चला मग आता आम्ही मॉलमध्ये एन्जॉय करणार आहे.
Bye bye.
आम्ही मॉलमध्ये आलोय आणि खूप भारी वाटतंय मॉलमध्ये आल्यावर. कसं वाटतंय?
खूप छान, कारण मी फर्स्ट टाइम आले पुण्याच्या मॉलला आणि एकदा फिनिक्स मॉलला गेलो तेव्हा आम्ही चंदनगरला राहायचो, त्यावेळेस गेलो होतो.
पण तेव्हा उत्कर्ष सहा सात महिन्याचा होता तेव्हा गेलो होतो. तेव्हा स्वीटू नव्हते सुद्धा, आम्हीच पाच जण होतो तेव्हा आम्ही गेलो होतो. त्यानंतर आम्ही द pavilion मॉलला आलोय आणि हे बघ,
आणि खूप छान इथला मॉल, इथलं तर किती सुंदर केलेलं हे बघा ना.
हे वुमन्स डेचं असेल बहुतेक, हे बघा. आणि वरती सुद्धा खूप छान वाटतंय मॉल. आणि मॉल म्हटल्यावर कोणाला नाही आवडत, खूप भारी वाटतं असं गारगार ते छान.
हो हो एसी असल्यामुळे
हा, छान वाटतं.
आणि खूप दिवसानंतर आलं ना, त्यामुळे अजूनच भारी वाटतंय.
हो, ते तर आहेच, कारण की खूप दिवसानंतर बघण्याची मजाही वेगळी असते मॉलमध्ये जाऊन, छान वाटतंय.
ते तर आहेच.
तर आम्ही मॉल पूर्ण फिरलोय, पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला.
सिटीचं तर प्रत्येक वेळेस हॅलो फ्रेंड्सच असतं.
हो, आणि सगळ्या शॉप्स बघितल्या, कुठे काय काय भेटतं काय काय नाही. तर आम्ही नेक्स्ट टाइम नक्की घेणार आहे, कारण की आता इकडे गेलो होतो तुळशीबागेत तेव्हा पण शॉपिंग केली होती. सुद्धा आता बघा. आ- हो, आता लागली आहे भूक, तर चाललोय आम्ही फूड कोर्टला खायला.
मुद्दाम करते ती, माहिती का?
काय खायचंय तुला?
चला मग आम्ही काय खातो ते पहा.
मला आईस्क्रीम, मला पाणीपुरी,
दादाला इथं हिला नुसती पाणीपुरी आवडते.
हा,
आम्ही फूड कोर्टमध्ये आलोय आणि बर्गर ऑर्डर केलाय, कारण की आमचं बर्गर सगळ्यांचं फेवरेट आहे. आता ते ऑर्डर द्यायला गेले, आता थोड्याच वेळात येतील. काय खायचंय तुला अजून?
बर्गर,
आणि अजून
आणि अजून
साधं ते.
सॉफ्ट.
सॉफ्टी खायची का तुला?
हा,
खायची का सॉफ्टी? तिकडे सांग, काय खायचं?
आईस्क्रीम. मला पण आईस्क्रीम.
एवढं खायचंय का?
मला पण सॉफ्टी आईस्क्रीम आणि पिझ्झा.
आम्ही मस्तपैकी मॉलमध्ये जाऊन आलो, खाल्लं पिल्लं, मस्त मज्जा केली. आणि सिटू चालले, मम्मा मला घे, मम्मा मला घे. सिटूला काही नाही, फक्त माझ्या वॉच सोबत खेळायला आवडतं.
आणि उत्कर्ष उत्कर्षनी तर मस्त त्याला खूप जास्त बर्गर आवडलाय, म्हणजे एरी पण पावचे पदार्थ त्याला जास्तच आवडतात. आता आम्ही ते बसची वाट बघत थांबलोय आणि किती गार वाटतंय, मस्त वाटतंय, असं छान वाटतंय.
खूप छान.
हो, आणि मॉलमध्ये पण खूप फिरलो, मस्त मज्जा आली. तर चला मग आता आम्ही चाललोय घरी.
आम्ही चाललोय मॉल मध्ये.
बाय बाय.
बाय बाय, आम्ही चाललोय मॉल.